मऊशार असे टम्म फुगणारे भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे तर याची कृती मी तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्याकडे पाव किलो लाल भोपळा होता, तर भोपळ्यातल्या बिया काढल्या, सालं काढली आणि किसणीवरती किसून घेतला. कढईमध्ये सुरुवातीला वेलची गरम करून घेतली. वेलची पावडर करायची होती तर कढई गरम झाली तर त्यामध्येच मी हे सर्व करून घेतलं. तर सुरुवातीला मी तूप घालून घेतलं एक चमचा. तुपावरती भोपळा परतून घेतला. भोपळ्याला सारखं असं हलवत ढवळून घेतलं आणि त्याला परतवून घेतला. आता हा परतत असतानाच गूळ चिरून घेतला. आता माझ्याकडे पाऊण वाटी मी गूळ घेतला, तो एक वाटीच पाऊण वाटी असं मी प्रमाण घेतलं आहे. एक वाटी किस होता तर एक पाऊण वाटी त्याच्यामध्ये मी गूळ घातला आहे. हे इतपत गोड होतं. जर आपल्याला जास्त गोड हवं आहे तर एक वाटीस एक वाटी असं प्रमाण घेतलं तरी चालेल, पण खूप जास्त गोड होईल म्हणून मग मी एक वाटी किस आहे तर एक वाटी न घेता पाऊण वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता हे गूळ जसं आपण याच्यामध्ये घालू मिश्रणामध्ये तर मिश्रण गरम आहे तर गूळ वितळायला सुरुवात होईल. गुळाचं असं पाणी सुटलं की त्यामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत. तर एकसारखं असं हलवून घ्यायचं. गुळाचे खडे आहेत तर थोडा वेळ लागेल याला वितळायला. तर हे वितळलं की जास्त शिजवायचं नाही याला आपल्याला. वितळला गूळ की लगेचच या पाण्यामध्ये आपण हे मिश्रण थंड झालं की पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा केव्हा आपल्याला असं छान असं गोड काय खायची इच्छा होत असेल ना, तर आपल्याकडे काकडी असेल किंवा भोपळा असेल किंवा कोहळा असेल तर असे हे वडे बनवून घ्यायचे. तर मिश्रण माझं थंड झालेलं आहे तर त्यामध्ये मी त्याच कढईमध्ये मळून घेणार आहे. जसं जसं पीठ लागेल तसं तसं आपण ॲड करू आणि मळून घेऊ. तर सुरुवातीला मी यामध्ये किंचितसं मीठ घातलं आहे, वेलची पूड घालून घेतली आणि यामध्ये मी खसखस घालणार आहे. खसखस घालायची, त्यामध्ये जेव्हा आपण तळू ना हे वडे तर छान दिसते आणि चवही छान लागते. तर यामध्येच मी आता बारीक रवासुद्धा घालणार आहे. तर रवा घालायचा कारण की जेव्हा आपण वडे तळू ना तर ते छान असे खुसखुशीत होतात, म्हणून मी आता बारीक रवा घातला आणि यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाची पिठी घालायची याच्यामध्ये, छान होतात वडे. यामध्ये आपण कोणतंही घरगुती जे पीठ असतं, ज्वारीचं किंवा गव्हाचं, बेसनचं, सर्व पीठ आपण यामध्ये ॲड करू शकतो. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलं आणि जसं जसं लागेल तसं तसं गव्हाचं पीठ मी यामध्ये घालून घेतलं. सुरुवातीला मी ताटातच गव्हाचं पीठ घेतलं, पण म्हटलं जसं जसं आपल्याला लागेल तसं तसं ॲड करत जाऊ, म्हणून मग मी ह्याच कढईमध्ये पीठ मळून घेणार आहे.
मिश्रण थंडच आहे तर हे उलथण्यानेच मी असं छान हलवून घेते आणि मळून घेते. खूप जास्त पाणी घालायची घाई करायची नाही. जेव्हा आपण हे मळू ना तसतसं आपल्याला अंदाज येत जातो की अजून पाणी लागेल की नाही. तर हळद विसरले होते घालायची. मिश्रण जेव्हा आपण शिजवतो ना तेव्हाच आपण जर हळद ॲड केली तरी चालू शकते, पण मी विसरले होते घालायला. तर आता आठवण झाली तर मी यामध्ये हळद घालून घेतली. छान असं मिश्रण मळून घ्यायचं आणि याला आपण भिजत मुरत ठेवणार आहोत एक 15 ते 20 मिनिटासाठी. खूप जास्त पातळ असा गोळा करायचा नाही आहे. पातळ केला तर मग लगेचच आपल्याला करून घ्यावे लागतील, मग पीठ छान असं भिजणार नाही. म्हणून सुरुवातीला घट्ट गोळा करून घ्यायचा आणि मग त्याला भिजत ठेवायचं. जसजसं लागेल तसतसं मी पीठ ॲड करत गेले. छान होतात हे वडे असे करायला. माझ्याकडे जर भोपळ्याची भाजी जास्त असे केली जात नाही तर मग भोपळा खाल्ला जात नाही, सांबारही क्वचितच होतं. मग असं हे गोड असं काहीतरी करायचं आणि चहासोबत खायचे हे वडे, छान होतात. घरात माझ्या सर्वांना हे वडे आवडतात खायला, म्हणून मग मी असं आधेमध्ये करत असते. तर आज भोपळ्याचे केलेत, पुन्हा जेव्हा करेन तर तवशाचे करेन, म्हणजेच काकडीचे वडे बनवेन. तर हे भोपळ्याचे वडे मी तयार करते. सुरुवातीला मी एक व्हिडिओ टाकला होता, पण त्यामध्ये पूर्ण कृती नव्हती. कोहळ्याचे वडे होते, तेही सुद्धा छान असे टम्म फुगले होते आणि 2-3 दिवस टिकतात केले की, आणि आवडतात सर्वांना खायला. म्हणून असं हे करायचं आणि खायचा आनंद घ्यायचा ह्या वड्यांचा. <laughs> महाबळेश्वरच्या भागामध्ये माझं गाव आहे त्या साईडला, तर तिकडे आम्ही याला घारगे घाऱ्या असं काही न म्हणता वडेच म्हणतो. तर ते वडे तोंडात बसलेला शब्द आहे, तर घारगे नाव आहे आपल्या या ह्याचं पदार्थाचं, पण वडेच तोंडात येतात. तर समजून घ्या, भोपळ्याचे घारगे बनवतोय आपण आज. तर छान असा घट्ट असा गोळा तयार करून घेतला आणि याला तेल लावून घेतलं. मिश्रण छान असं एकजीव करून घ्यायचं आणि याला भिजत ठेवायचं एक 15-20 मिनिटासाठी. जर आपल्याकडे जास्त वेळ नसेल तर मिश्रण छान मळून घ्यायचं आणि लगेचच करायला घेतले तरी चालतील. आता मला मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, चहा प्यायचा आहे, 6:30 वाजलेत. तर कुकरची तयारी करून घेतली, भात घालून घेतला. तोपर्यंत हे छान भिजलं जाईल ना. मग असं छान गोळा मळून घ्यायचा आणि थोडंसं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. रवा घातलाय तर रवा थोडा भिजायला वेळ लागेल, तर तोपर्यंत मळून घ्यायचा गोळा आणि भिजत ठेवायचा आणि जी काही आपली कामं असतील ती करून घ्यायची. म्हणून सुरुवातीलाच मी गोळा घट्ट मळून घेतला आहे, जेणेकरून थोडा वेळ जाणारच होता तयारी बाकीची स्वयंपाकाची करेपर्यंत. आणि याला झाकून ठेवले आणि बाकीची कामं करून घेते तोपर्यंत. चला तर मग 15-20 मिनिटांनी परत भेटू.
<clears throat> इथे आपला ना गोळा छान असा मळून झालेला आहे. आता बघा सैल झाला आहे तो. भोपळा आहे, गोड आहे, तर याला थोडंसं पाणी सुटतं, म्हणूनच सुरुवातीला आपण घट्ट मळून घेतला होता. आता ना इथे मी तेलाची पिशवी फोडली आहे, तेल काढून घेतलं किटलीमध्ये आणि त्याच तेलाच्या ह्याच्यावरती पिशवीवरती मी हे लाटून घेणार आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल छान असं गरम करून घेतलं. मीडियम टू लो अशा फ्लेमवरती आपण हे तळून घ्यायचं आहे. तर वडे छान असे लाटून घेतले. लाटण्याला सुद्धा तेल लावलं, त्यामुळं लाटायला सोपं जातं, चिकटत नाही याला. तेल लावायचं आणि मग लाटून घ्यायचे. पोळपाटालाही तेल लावलं तरी चालतं, पण आता ही तेलाचीच पिशवी होती तर याच्यावरच मी लाटून घेतलं. आता तेल गरम झालं आहे तर गरम तेलामध्ये आपण हे वडे तळून घ्यायचे. छान असे वडे फुगतात आणि छान असा रंगही याला येतो, तांबूस असा रंग येतो. या रंगावरती तळून घेतले. टिकतात हे 2-3 दिवस तरी टिकतात, पण केले तर हे शिल्लकही राहत नाहीत, 2-3 दिवसातच संपून जातात. पण हे 3 दिवस तरी टिकतात वडे छान असे. तर एकसारखे वडे मी लाटून घेतले. खूप जास्त जाड नाही लाटायचे, पुरीला जसं आपण लाटतो तसंच हे लाटून घ्यायचं आणि करतच आपल्याला हे तळून घ्यायचेत. आपण जेव्हा करून ठेवणार ना तर हे चिकटतात ताटाला, म्हणून मग हे लाटत तळत असे करून घ्यायचे. चाळण घेतली, चाळणीवरतीच मी हे काढून घेते, कारण की जे ह्याचं एक्स्ट्राचं जे तेल असेल तर तेल हे चाळणीत उतरलं जातं. एकसारखे मी करून घेते. तोपर्यंत वरण भाताचा भात लावला आहे मी टोपामध्ये. बटाटे आणि तूर डाळ शिजत घातली, तर कुकरचे 2 शिट्ट्या झाल्या. तिकडे स्वयंपाकाची तयारीही माझी झाली आहे. इकडे लाटून घेते हे वडे. आपल्या चॅनलवरच्या सर्व रेसिपी तुम्हाला कशा वाटतायत मला कमेंट करून सांगा. ashwini sapkal हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अभिप्राय द्या, कारण की मलाही मोटिवेशन मिळतं. नवीनच चॅनल आहे आपला हा, तर पुढे अजून छान अशी ग्रोथ करायची आहे चॅनलची. तर सोपे सोपे व्हिडिओ आहेत, सोप्या सोप्या रेसिपी आहेत, वेगवेगळ्या अशा आपले जे घरगुती पदार्थ असतात तर याचेच व्हिडिओ मी आपल्या याच्यावरती अपलोड करते. रोजच्याच स्वयंपाकातले व्हिडिओ असतात ते बनवते आणि तुम्हाला शेअर करते. कसे वाटतात व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. वडे एकन एक सर्व वडे ना छान असे टम्म फुगलेत.
मिश्रण आपलं पीठ जे होतं ना छान असं भिजलं केलं. कणिक जेव्हा भिजते ना तर चपात्याही बघा आपण मळतो आणि भिजत ठेवतो ना तर चपात्याही छान फुगतात. तसेच हे वड्यांचं पीठ छान असं भिजलं होतं, त्यामुळे वडे छान असे फुगलेत. तर हे अशा प्रकारे बनवलेलं मी आहे भोपळ्याचे घारगे. आमच्या भागात याला वडे म्हणतात, तर तो शब्द सतत तोंडात येतोय, समजून घ्या. जसे भाग बदलतात तशी भाषासुद्धा बदलते आणि पदार्थांची नावंसुद्धा बदलतात. तर हे भोपळ्याचे घारगे आज मी बनवले, छान झाले, गोड झालेत, छान चव आलेली. वेलची पावडर घातली आपण याच्यात, खसखस घातली, रवा घातलाय, त्यामुळे मिश्रणाला छान अशी चव आलेली आहे. वडे छान झालेत, तर तुम्ही करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत छान राहा, मस्त आनंदी राहा आणि छान छान पदार्थ श्रावणामध्ये करा आणि खा. आपल्या परिवारातील इतर व्यक्तींनाही खायला घाला. आनंदी राहा. तोपर्यंत धन्यवाद, बाय. आता माझे जे राहिलेले गोळे आहेत ह्याचे पिठाचे ते छान असे तयार करून घेते, एकसारखे लाटून घेते. तोपर्यंत धन्यवाद.